नमस्कार मित्रांनो, आज आपण फुलंब्री ते पाचोरा या राज्य महामार्गावर आहोत. मागील बऱ्याच दिवसापासून आपण या राज्य महामार्गावर बऱ्याचशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. मित्रांनो, तुम्ही जर कधी माझ्या या ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि काय आहे, आपल्याजवळ काय माहिती आहे, ती माहिती कशी आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या सबस्क्रायबरपर्यंत कसं पोहोचायची या दृष्टिकोनाने मी वारंवार या रोडबद्दल तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकत असतो, जेणेकरून आपल्याला या रोडची माहिती व्हायला पाहिजे. कारण की फुलंब्री ते पाचोरा जाण्यासाठी हा एक मोठा महामार्ग तयार करण्यात आलेला आहे. जवळपास 7 मीटरचा हा सिमेंट रस्ता असून या सिमेंट रस्त्याला कॉन्ट्रॅक्टदार साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं कसं बनलं जाईल या दृष्टिकोनानं घेतलेलं आहे. कारण की जवळपास सगळा रोड जो आहे एकदम A1 क्वालिटीचा बनवण्यात चालू आहे. दोन्हीकडून बी किती मोठा रस्ता, म्हणजे एक छोटी पांदी होती ही, या पांदीला छोट्या रोडमध्ये रूपांतर झालं आणि छोट्या रोडचं महामार्गामध्ये रूपांतर करण्यात आलं. म्हणजे इतकी चांगली गोष्ट आपल्या ह्या परिसरातील नागरिकांसाठी आहे. मग बाबरा, नाचनवेल हा आजूबाजू जो परिसर आहे, कानोरी, चिंचोली, नक्की कानेगाव, चिंचोली, डोंगरगाव, नाचनवेल, चिंचोली, लिंबाजी, वाको, सेलगाव, दिगाव, खेडी, बरकतपूर, करंजखेडा वगैरे हे जे छोटे छोटे गाव आहे, या गावांसाठी हा रोड अतिशय महत्त्वाचा ठरला. कारण की पिशोर, घाटनांद्रा, बनोटी हे जे रस्ते आहे, हे जे गावं आहे, हे मोठाले गावं आहे. या मोठाल्या गावाच्या माध्यमातून आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी शेतकरी राहतात. हा शेतकरी वर्गांना शहराशी कनेक्ट होण्यासाठी मोठ्या रोडची गरज होती. ती बऱ्याच वर्षाची मागणी असून पूर्ण होत नव्हती. परंतु या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांचा विकासाचा जो मार्ग आहे तो कसा आपल्यापर्यंत पोहोचू शकतो, शेवटच्या माणसापर्यंत विकास कसा पोहोचवता येईल, त्यांनाही कसं मुख्य प्रवाहामध्ये आणता येईल, या दृष्टिकोनातून माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब, देशाचे यशस्वी पंतप्रधान, हे पाऊल उचलत आहे आणि त्यांची सर्वच टीम, माननीय श्री नितीन गडकरी साहेब हे रोड बनवणारे मंत्री आहे, दळणवळणाचे साधने कसे वाढावे या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत आहात. आपण माझ्यासोबत जोडून राहा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज कानेगाव चिंचोली या परिसरामध्ये आहे आणि बाबरा परिसर, कानेगाव चिंचोली, नाचणवेल या परिसरामध्ये आपण बघू शकता की नाचनवेलपर्यंत जो फुलंब्री ते नाचनवेलपर्यंत जो रस्ता येऊ लागलेला आहे, तो रस्त्याचं काम इतक्या फुल गतीने चालू आहे. आणि आत्ताच मी माहिती घेतली बऱ्याचशा नागरिकांकडून की कशा पद्धतीने हे काम चालू आहे, तर त्यांनी सर्वांनी सांगितलं की अतिशय सुंदर असं, खाली घ्या थोडंसं, खाली घ्या, हां, अतिशय सुंदर आणि फास्ट गतीने काम चालू आहे. मला अभिमान अभिमान वाटतो आणि मी अभिनंदन करतो या कॉन्ट्रॅक्टदारचं की त्यांनी इतक्या जोऱ्याने हे काम सुरू केलेलं आहे की आज मोठ्या प्रमाणामध्ये मशिनरी आणि मोठ्या प्रमाणामध्ये या मशिनरीच्या माध्यमातून काम चालू झालेलं आहे. मी मागील बऱ्याच दिवसापासून या रोडचा पाठपुरावा करतोय. जेव्हा रोड मंजूर नव्हता तेव्हापासून मी या रोडचा पाठपुरावा करतोय आणि आता हा रोड मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. बाभुळगाव भगवती मातापासून भगवती माताच्या पुढे चालल्या गेलेला आहे, जवळपास कान्होरीच्या अलीकडून तिथून तर नाचनवेलपर्यंत, नाचनवेल आळंद फाटा जो आहे तिथपर्यंत कामाची गती इतकी स्पीड आहे त्याची काही लिमिट नाही. आणि कॉन्ट्रॅक्टदार साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मॅनेजर आणि त्यांची टीम काम करू लागलेली आहे. आणि इथं बघताय की मोठ्या प्रमाणात टिप्पर, JCB machine आणि बाकीचे जे मशीन आहे तुम्हाला दिसू लागलेले आहे. आणि आपण बघू शकता की आता इथं प्रगतीपथावर काम चालू आहे आणि खडी आथरण चालू आहे. याच्यावर जे आहे NSL लेवलची हे येईन सिमेंट रस्ता आणि मग त्याच्यावर ओरिजिनल 2 फुटाचा सिमेंट, 2 मीटरचा, सॉरी 2 याचा थराचा सिमेंट रस्ता येईल आणि तो एकदम पॉवरफुल असेल. मी दररोज ह्या रोडला इथं जातो, जेव्हा मी बघतो तर अतिशय भारी मला या कामाचं स्वरूप वाटू लागलेलं आहे. आणि म्हणून आज आपण बघू शकता कशा पद्धतीने हे मशीन काम करू लागलेले आहे आणि सगळे वर्कर मोठ्या प्रमाणात कुठल्याही प्रकारचे मला शंका न घेता रात्रंदिवस काम चालू आहे. मग छोटे छोटे पूल असो का मोठाले पूल असो का नाले असो का रोडचं पण 7 मीटरचा सिमेंट रस्ता हा बनवला गेलेला आहे आणि त्यासाठी प्रगतीपथावर काम चालू आहे. म्हणून मला अभिमान आहे की माझ्या या फुलंब्री, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, पाचोरा तालुक्यामध्ये जाणारा हा रस्ता मोठ्या प्रमाणात या 5 तालुक्यामध्ये काम करू लागलेले आहे आणि म्हणून आमच्या या हजारो नागरिकांना, लाखो नागरिकांना याचा फायदा होणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून हा रस्ता जेव्हा आपण निघतो तर तेव्हा या चिंचोली निंबाजी, घाटनांद्रा या परिसरामध्ये, बनोटी या परिसरामध्ये हा रस्ता जातो आणि तिथून पुढे जो पाचोऱ्याला जातो. आणि म्हणजे मधले रस्ते आहे हे कनेक्टिव्हिटी नव्हती पहिले यांना. मी वारंवार लोकांना सांगत आलो की जर कधी कनेक्टिव्हिटी असली तर आपण आणि आपले जे परिसरात जो आहे चांगल्या प्रकारचं डेव्हलप होऊ शकतो. म्हणून कनेक्टिव्हिटी असणं गरजेचे आहे, चांगले रोड होणं गरजेचे आहे. म्हणून महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री साहेब यांनी पुढाकार घेऊन आज मोठं बजेट, जवळपास 200 करोड रुपयाचं बजेट या रोडवर टाकलेलं आहे. त्यापेक्षा जास्त म्हणलं तर चालेल, पण कमी नाही आहे. आणि भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी याकडे लक्ष दिलेलं आहे. त्यामुळं आमचा ह्या ज्या 40, 50, 100 खेड्यांमध्ये आज विकासाचा जो विकासाची गंगा वाहू लागलेली आहे या रोडच्या माध्यमातून होणार आहे. आज आमच्या या शेती आहे, या शेतीला सोन्याचा भाव आलेला आहे. या शेतीला पहिले 30,000 40,000 रुपये एकरनं सुद्धा कोणी घेत नव्हतं. इतका डोंगर भाग, इकडे बाजूला डोंगर आहे, पण तो दाखवा असं डोंगर परिसर आहे आणि एकदम इकडं आणि इकडं जी आहे ही जमीन आहे, या जमिनीला कुठल्या प्रकारचा भाव नागरिक घेत नव्हते. मग अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांना जेव्हा हा रोड एवढा मोठा लंबा रोड चालू झालेला आहे आणि हा लंबा रोडला मोठ्या प्रमाणात भाव आलेला आहे. आणि म्हणून आज इथं जर का तुम्हाला दुकान टाकण्यासाठी जर कधी जागा घ्यायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला नाही म्हटलं तर 3 ते 4 लाख रुपये गुंठा तुम्हाला जागा घ्यावं लागेल. म्हणजे ज्या ज्या जमिनीला 30, 40, 50 लाख हजार रुपये भावानं पहिले घेत नव्हतं, जेव्हा रोड मंजूर झाला तेव्हा या जमिनीचे भाव 30-40 लाख रुपये एकर झाला. आणि आता या जमिनीचे भाव कोटीच्या भावात गेलेले आहे, म्हणजे कोटीच्या दरम्यान गेलेले आहे. म्हणजे एखाद्या भागामध्ये जर कधी रोड आला आणि रोड येण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, मोठ्या प्रमाणात तिथं जे आहे लोकप्रतिनिधी व राजकीय जे नेते आहे व शासकीय अधिकारी आहे यांच्या माध्यमातून या रोडला गती आलेली आहे आणि यांनी मोठ्या प्रमाणात तिथे इंटरेस्ट घेतला आणि आज या रोडला सोन्याचा भाव आलेला आहे आणि सोन्याचं रूप या रोडला आलेलं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो शेतकऱ्यांना की आपण सहकार्य करावं, सहकार्याच्या भूमिका ठेवावी आणि या सहकार्याच्या भूमिकेतून आज तुम्हाला चांगल्या प्रकारचा फायदा इथे होऊ शकतो. खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सर्व टीमचं मी कौतुक करतो, कारण की त्यांनी हा आम्हाला फुलंब्री ते पाचोरा जाण्यासाठी फुलंब्री ते नाचणीपर्यंत हा एक टप्पा रोड इतक्या गतिशील पद्धतीनं चालू आहे की दररोज या रोडची परिस्थिती बदलून चाललेली आहे. कारण की हा 7 मीटरचा सिमेंट रोड असल्यामुळं इथं मोठ्या प्रमाणामध्ये रोडचं एकदम व्यवस्थित काम चालू आहे. आणि आज आपण बघू शकता, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे, मी बऱ्याच दिवसापासून या रोडबद्दल माहिती आपल्याला पुरवत आहे. कारण की माझी मानसिकता अशी आहे की आपण ज्या पद्धतीनं माझ्या संग कनेक्ट झालेले आहे की मग तुम्हाला माझ्याकडून चांगल्या प्रकारची माहिती कशी होईल, कारण की रोड हा एक अशी एक व्यवस्था आहे, या रोडच्या माध्यमातून आपल्याला दळणवळणाचे साधनं उभं राहतात. मी छत्रपती संभाजीनगर जाधववाडी या परिसरात राहतो आणि येथून मी चिंचोली लिंबाजी, नाचनवेल, घाटनांद्रा, करंजखेडा, नागापूर, बनोटी, बोरगाव, हे बाबरा ह्या गावामध्ये, पिशोर ह्या गावामध्ये नेहमी नेहमी फिरतो. मग मला सगळ्यात शॉर्टकट रस्ता फुलंब्री मार्गे कानोरी आणि बाबरा मार्गे नाचनवेल असा रस्ता मला एकदम सोपा आहे. आणि त्यातल्या त्यात पूर्वी मी या रोडनं जायचो, छोटासा रस्ता होता, या छोट्याशा रस्त्यावर गाडी चालवणे बी खूप अवघड होतं. आता हा रस्ता खूप मोठा केला आणि या मोठ्या रस्त्यामुळं आज आम्हा तुम्हा सर्वांना मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. कारण की मागील बऱ्याच वर्षापासून या रोडची मागणी नागरिकांकडून होत आहे होती आणि लोकप्रतिनिधी याचा पिछा पाठपुरावा करतो. मी सुद्धा बांधकाम भवनला याबाबत बऱ्याचशे निवेदन दिले की बा आम्हाला हा रोड हवा आहे पाचोरा जाणाऱ्यासाठी, जो एकदम शॉर्टकट मराठवाडा ते खानदेश जोडण्यासाठी हा रोड आहे. आणि तर अशा प्रकारे या रोडची आपल्याला पूर्णपणे जाणीव मी करून देत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता हा रोड जेव्हा बनवला गेला, बरेचसे रोडबद्दल मला खंत आहे की कॉन्ट्रॅक्टदार काय करता की जे आहे मेन रोड बनवायचा असला की जे खालचं जे मटेरियल ते काढून टाकत नाही आणि वरच्यावर थातूर मातूर कुठे त्याला वरखरवर करता आणि त्याच्यावरच खडी टाकता आणि त्या खडीच्या माध्यमातून डांबर टाकून रोड पूर्ण करता. परंतु या कॉन्ट्रॅक्टदार साहेबांनी तसं नाही केलं. दोन्ही मार्गाने जवळपास आता हे जो रोड काम चालू आहे, जितकं बी काम झालं सगळं मटेरियल मधलं मटेरियल ते काढून फेकून दिलं आणि त्या खड्ड्यामध्ये ज्या रोडचा खड्डे तयार केले गेले त्याच्यामध्ये ओरिजिनल जो मुरूम असतो तो मुरूम टाकला गेला आणि त्या मुरूम एकदम लेवल आणून बरोबर त्याच्यावर मोठा थर खडीचा थर अंथरून आणि मग त्याच्यावर शिमिटाचा थर अंथरून मग त्याच्यावर छोटा शिमिटाचा थर अंथरून रोड काम चालू आहे. दोन्ही म्हणजे आता तुम्हाला सांगतो, कानोरीपासून ते 2-1 किलोमीटरच्या पुढून जो रोड सुरू झालेला आहे, ती जी वाडी आहे राजपूतवाडी, त्या राजपूतवाडीपासून तिथून काम चालू झालं. म्हणजे मग भगवती माता मंदिराजवळ मोठ्या प्रमाणात मोठी मशिनरी आणि मोठी जागा कॉन्ट्रॅक्टर साहेबांनी घेतलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मशिनरी आणि डिप्पर वगैरे इथं काम करू लागलेले आहे, जेणेकरून लवकरात लवकर रोड बनावा आणि चांगल्या क्वालिटीचा रोड बनावा, जेणेकरून तो 50-50 वर्ष चालेल अशा प्रकारचा रोडाची क्वालिटी कसे देता येईल या दृष्टिकोनातून या कॉन्ट्रॅक्टर साहेबांनी काम चालू केलेले आहे. म्हणून त्यांनी नुसता खालचा स्तर जो राहतो तो थर जो सिमेंटचा असतो पहिला थर, तो सुद्धा इतका मजबूत केला का असं वाटू लागलं का तोच ओरिजिनल रोड आहे. पण त्यावर पुन्हा 2 फुटाचा रस्ता येणार आहे, सिमेंट रोड होणार आहे आणि मग तो ओरिजिनल रोड असेल. आता सध्या जवळपास 25% कामाचं जवळपास इतका स्पीडनं काम चालू आहे, 25% काम झालेलं आहे. उरलेलं जे काम आहे 75% आता यानंतर पुन्हा जास्त स्पीड येणार आहे आणि ती स्पीड एका साईडनं जो आहे पहिला थर जो आहे जवळपास तो 25-30% रोडचं जो आहे अंतर काटलेलं आहे त्यांनी आणि उरलेलं जे मोठ्या प्रमाणात काम करण्याची त्यांची मानसिकता चालू झालेली आहे. तर ही जी परिस्थिती आहे ही का आहे, तर चांगले रोड करा. चांगले रोड केल्यानंतर त्या रोडला चांगली लंबी लाँग लाईफ येईन, क्वालिटी येईन आणि त्या क्वालिटीमुळं आपल्याला चांगले लंबे रोड वापरायला भेटतील. चिंचोली लिंबाजी ते सावखेडा हा रोड केला, तिथे काही ठिकाणी थातूर मातूर काम केलेलं आहे आणि काही ठिकाणी कामच केलेलं नाही. त्यांनी त्याला चांगलं पुराणा रोड खोदून घेतला आणि त्यातलं मटेरियल काढून फेकलं नाही, वरच्यावरच ठेवलं. पण या रोडला मी रात्रंदिवस येऊ लागलेलो, जाऊ लागलो, तर हा रोड संपूर्णपणे मधलं मटेरियल जे आहे ओल्ड मटेरियल ते काढून फेकून देऊ लागलेले आहे आणि नवीन मटेरियल तिथं ते खतून नंतर मग नवीन मुरुम ते आहे, नवीन ओरिजिनल मुरुम तिथे टाकल्या जाऊ लागल्या आणि त्याला लेवल करू लागले. मोठ्या प्रमाणात मशिनरी वापर करू लागलेली आहे. त्या मशिनरीच्या माध्यमातून रोड बनला तर तो 50 वर्ष टिकेल अशी इतकी पोझिशन या रोडची चांगली घेतलेली आहे. म्हणून कॉन्ट्रॅक्टदार साहेब कोणी मला माहीत नाही, पण जे जे काम दिसतंय त्या कामच्या माध्यमातून आम्ही बोलणार आहोत. आमचं म्हणणं आहे, आम्हाला आमचे रोड आम्ही मंजूर करून घेऊ लागलेलो आहे, तर ते रोड चांगल्या प्रकारे बनले पाहिजेत आणि नागरिकांना ते वापरताना कुठल्या प्रकारे अडचण नाही आली पाहिजे. एवढ्या मोठ्या मशिनरी या रोडवर मोठ्या प्रमाणात काम करू लागलेले आहे आणि खडीचा वापर व्यवस्थित चालू आहे. जास्तीत जास्त प्रमाणात खडी कशी वापरली जाईल आणि हा रोड चांगला कसा करता येईल, कारण की आजूबाजू परिसरामध्ये नागरिक जे आहे हे या रोडवर ध्यान ठेवून आहे. प्रत्येकजण सांगू लागलेलं आहे हा रोडची क्वालिटी खूप छान आहे आणि काम करण्याची मानसिकता यांची व्यवस्थित आहे. तर अशा पद्धतीने या नागरिकांनी यावर ध्यान ठेवावं. आज मी बघतोय की आमचे जे आहे राजूभाऊ जंगले पाटील जे आहे महाराज, हे सुद्धा या ठिकाणी राहतात आणि हे सुद्धा या रोडवर लक्ष देत आहेत. त्यांनी सांगितलं की हा रोड चांगला बनू लागलेला आहे आणि एवढ्या मशिनरी वापरला तर मी संध्याकाळच्या वेळ असल्यामुळे आता जवळपास काम जे चालू आहे ते मी त्याच्यावर ध्यान ठेवून पुढे सरकू लागलेलो होतो. तर ही परिस्थिती आहे या रोडची, किती छान आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्यासोबत जो नवीन जोडला असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला मी या रोडबद्दल नेहमी नेहमी अपडेट देत राहीन, कारण की आत्तापर्यंत मी 4-5 व्हिडिओ टाकले आणि त्या 4-5 व्हिडिओला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स भेटला, म्हणून मी पुन्हा हे रोड तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात तुमच्यापर्यंत कसं पोहोचेल, तुम्हाला या रोडबद्दल अपडेट कसं होईल, तुम्हाला कशी माहिती भेटेल या दृष्टिकोनाने ती माहिती घेऊ लागली. चांगल्या प्रकारचं एकदम व्यवस्थित आता रोड करून घेऊन आज त्या रोडला चांगली म्हणजे रेग्युलर कामावर भर दिला जाऊ लागलेला आहे. तर हा कामावर भर का दिला जाऊ लागलेला आहे, तर ते काम करणारे नागरिक खूप छान आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टदाराचं त्याच्यावर चांगला दबाव आहे आणि जे त्यांची जी टीम आहे ती टीम एकदम काम करू लागली. आजच मला त्यांच्या टीमपैकी एकाने मला म्हटलं की वकील साहेब, तुम्ही ज्या पद्धतीनं व्हिडिओ टाकला होता तर आम्हाला तो आवडला, कारण की बघा कोणाविरुद्ध बोलून चालणार नाही, तर काम करणाऱ्या लोकांचं तुम्हाला तारीफ करावं लागणार, त्यांना शाबासकी द्यावं लागणार की तुम्ही चांगले काम करू लागले. आणि माझं म्हणणं आहे, मी कोणाला नाव ठेवून मी मोठं होणं मला पसंत नाही. माझं म्हणणं असं आहे की बा काम करणाऱ्याचं काम दाखवलं गेलं पाहिजे, त्याला सन्मान केला गेला पाहिजे, त्यांचं जे आहे ते दाखवलं गेलं पाहिजे. महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री साहेब माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याकडे लक्ष दिलं आणि मोठं बजेट आज जवळपास 200 करोड रुपयाचं बजेट या रोडवर टाकलेलं आहे. तर हे सहज सोपं थोडी आहे. बांधकाम भवन आणि महाराष्ट्र सरकार याच्याकडे 100% लक्ष देऊन आहे आणि या आजूबाजू परिसरातील नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. हे नागरिक आज येणाऱ्या पिढ्यानपिढ्या या रोडमुळं यांचा विकास होणार आहे. आज या रोडवर मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीला भाव आलेला आहे, जमीन डेव्हलप होणार आहे, मोठ्या प्रमाणात दुकानदारी याच्यावर चालणार आहे, मोठ्या प्रमाणात त्याच्यात काम होणार आहे आणि या आजूबाजू नागरिकांना मोठ्या प्रमाणात व्यापाराला यांना चालना भेटणार आहे. कारण की आता इथं यांनी कधी आजूबाजू रोडच्या आजूबाजूला दुकान टाकले तर मोठ्या प्रमाणात त्या दुकानाचासुद्धा नागरिकांना फायदा होईल आणि त्यांना त्यांची ऑलरेडी जमीन आहे मग ते दुकान टाकू शकतात. तर अशा पद्धतीनं इथं काम चालू आहे. मग हे काम आपल्याला दिसतंय तर आपण ते करायला हरकत काय, तर अशी अशी कामाची यांची सिस्टम आहे. तर खूप खूप आपलं धन्यवाद आहे की असंच आपण पुन्हा जोडू, पुन्हा बोलू.
तर आपण बघू शकता या बाबरा परिसरामधील मोठ्या प्रमाणात रोडचं काम चालू आहे आणि अशा एकदम क्वालिटीबाज खडी आणि त्याला व्यवस्थित सगळं घेऊन हे कॉन्ट्रॅक्टदार साहेब आपल्या टीमसह मोठ्या प्रमाणात काम करू लागलेले आहे. प्रचंड मोठा रोड म्हणजे भविष्यात सुद्धा आम्ही बघितलं नव्हतं, स्वप्नसुद्धा बघितलं नव्हतं की एवढा मोठा रोड आमच्या परिसरात होईल. आमच्यासोबत आहे आमचे मित्र माननीय श्री राजूजी महाराज जंगले, या चिंचोलीचे, कानेगाव चिंचोली जे आहे, चिंचोली नकीम त्या गावचे आहे. आणि जंगले पाटील महाराज, हे रोड किती दिवसापासून चालू आहे काम?
6 महिने.
6 महिने, 2 महिन्यापासून काम चालू झालेलं आहे. आणि आता जवळपास भगवती मातापासून पुढे म्हणजे कानोरीपासून तर इकडं आळंद जो रोड आहे, नाचणवेल आळंद नाचणवेलपर्यंत काम चालू झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. तर या कामची गती कशी वाटते तुम्हाला? स्पीड कशी वाटते? काम कसं जोरानं चालू काळू चालू आहे?
एकदम एकदम.
जोरानं काम चालू आहे. म्हणजे राजू महाराज जे म्हणताय, राजूजी महाराज आमचे मित्र हे म्हणताय की जोरानं काम चालू आहे. आणि या कामामुळं मग तुमचं धंद्यात कधी वाढ असं होऊ लागली, वाटू लागली की नाही तुम्हाला? इकडे तुमचा हे आहे, यांचा इथं चहा स्टॉल आहे आणि किराणा दुकान वगैरेच्या माध्यमातून यांचा मुलगा व हे दोघंजण गोपालजी आणि हे दोघंजण काम करू लागलेले आहे. आणि यांचे चिरंजीव आहे चंद्रकांत, त्यांच्या नावानं चंद्रकांत टी हाऊस इथे यांनी खोललेली आहे. आणि या ठिकाणी जे वर्कर लोक काम करतात, जाणारे येणारे लोक राहतात, आमच्यासारखे लोक वाटसरू जे असतात ते जेव्हा थकवा आला की तेव्हा या चंद्रकांत टी हाऊसवर येऊन चहा पिता, गप्पा मारता, बसता. तर ही आजची परिस्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं, असं हा जो रोड आहे इकडे होईल वगैरे असं काही वाटलं होतं पहिले तुम्हाला?
नाही, कारण आमचा परिसरात बरेच लोकांची मागणी होती, पण
एवढा मोठा रोड होईल याची काही तुम्हाला आणि हा एक पांधी रस्ता आहे, पांधी रस्त्यालाच यांनी मोठा केलेला आहे आणि इतका मोठा रोड हा आज आपल्याला दिसू लागलेला आहे.
हे वाटत नव्हतं.
खरं तर या भागातील लोकप्रतिनिधी आहे त्यांच्या माध्यमातून हा रोड झालेला आहे. आम्ही बऱ्याच वेळेस बडे साहेब असताना या रोडबद्दल मी निवेदन दिले की आम्हाला हा रोड जो आहे खूप सोपा, इकडून जाताना बाबरा मार्गे, कानोरी बाबरा मार्गे, चिंचोली लकीम, कानेगाव, डोंगरगाव, इकडे मोहरा, अंधारी वगैरे या रोडला जाण्या म्हणजे छत्रपती संभाजीनगर जाण्यासाठी हा रोड आम्हाला इतका सोपा आहे. या रोडनं जर कधी मोठा झाला तर आम्हाला चांगले फायदा होईल. इकडे चिंचोली, लिंबाजी, नाचनवेल, पिशोर, नागापूर, करंजखेडा, बनवटी, घाटनांद्रा, तिडका, सातगाव आणि पाचोऱ्याला जाणारा हा जो रस्ता आहे, मध्ये जे गावं लागतात, दिगाव वगैरे, वाकोद वगैरे, हे जे गाव आहे जवळपास 500 गावांचा हा मोठाच मोठा या रोडवर अवलंबून आहे. आणि हा फुलंब्री तालुका ते पाचोरा तालुका अशा दोन तालुक्याला मधून जाणारा, यामध्ये सिल्लोड तालुका सुद्धा त्यामध्ये येतो आणि कन्नड तालुका सुद्धा त्यामध्ये येतो आणि वरून पुन्हा सोयगाव तालुक्यातून रस्ता जातो. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधून खानदेशमध्ये जाण्यासाठी हा अतिशय मराठवाडा ते खानदेश जोडणारा खूप महत्त्वाचा रस्ता आहे. वारंवार मी या रोडबद्दल सांगू लागलेलो आहे. आणि आता जेव्हा प्रगतीपथावर काम चालू आहे, आपण बघू शकतो, बघू दाखवा, ढेर दाखवा, हे सगळे फिरा तसं. हे ढेर आपल्या दिसू लागले, मोठा मातीची हे खडीचे ढेर आहे. या आज आपण बघू शकतो की याच्यावर आता लगेच काम प्रगतीपथावर आहे आणि एका साईडनं यांनी डांबर सिमेंट रस्ता बनवलेला आहे. हा 7 मीटर सिमेंट रस्ता आहे आणि 7 मीटर सिमेंट रस्ता आज आपल्याला इथं उपयोगाला भेटू लागलेला आहे. आता आपण जेव्हा बाबरा आणि इकडं काही तुम्ही डोंगरगावच्या पुढे जरी गेलं तर अजून इथं बाजू पुढेच गेलं की लगेच हा काही रस्ता हा बनलेला आहे आणि सुरुवातीचं NHL 30% काम जवळपास संपलेलं आहे आणि लवकरात लवकर 30% काम NHL असतं आणि एकदा जर 30% काम संपलं तर नंतर येणारं 70% काम काही झटक्यात निघून जातं, कारण की बेस जो आहे बेस तयार करायला वेळ लागतो. नंतर एकदा कामाला सुरू झाली. या कॉन्ट्रॅक्टर साहेबांनी मोठ्या प्रमाणात मशिनरी आणली, मोठ्या प्रमाणात इकडं लेबर उभं केलं आणि मोठ्या प्रमाणात कामाला गती दिली. आज या बघता बघता इतका मोठा रोड तयार केला की आमच्यासारख्या लोकांना स्वप्नवत असे ते वाटू लागलेलं आहे, कारण की समृद्धी महामार्गाचा दर्जाचा जसा असेल तशा प्रकारचा दर्जाचा रोड हा यांनी दिलेला आहे. फक्त हा रोड समृद्धी महामार्ग हा डबल 4 पदरी रस्ता आहे आणि हा 3 पदरी रस्ता आहे. म्हणजे क्वालिटी या रोडला यांनी दिलेली आहे. इतक्या चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. कुठल्याही प्रकारची म्हणजे कॉम्प्रोमाइज रोडबद्दल कामाबद्दल ते करत नाही. इतकं सुंदर हे काम आहे. तर महाराज, तुम्ही आता बऱ्याच वर्षापासून इथं राहता. हा रोड मंजूर झाल्यापासून या गावची परिस्थिती कशी वाटते तुम्हाला? काय जमिनीचे भाव कसे झाले, कसं तुम्हाला आजूबाजूला दुकानदारी वगैरे कशी चालेल, कसं करतं मार्केट?
एकदम मार्केट वाढलं, वाढलं इथे.
हां, इकडे एकदम. आणि मग येणाऱ्या काळामध्ये तुमच्या गावात इथं विकास होईल का?
हा, विकास.
100% विकास होईल. यामुळं तुम्हाला
पहिले असं एका साईडला चाललेला नगरलाच एक हा रोड झाल्यामुळे असं वाटतं की संभाजीनगर आपल्या जवळ आहे.
हां हां क्या बात आहे. तर बघू शकता आपले राजूजी महाराज जे आहे, जंगले पाटील हे या परिसराचे एकदम जाणकार, एकदम अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. यांच्या संपर्क करत असताना यांनी सांगितलं की जेव्हा हा आमचा हा परिसर मागील काही वर्षापूर्वी या रोडकडे रोड नसल्यामुळं लांबाला गेला आमच्यावरच रोड नसल्यामुळं आम्हाला एकांत असं वाटत होतं, पण आता जेव्हा हे रोड झाला तर असं वाटतं की आम्ही संभाजीनगर शहरात राहतो. म्हणजे इतकी मानसिकता यांची चेंज झालेली आहे. यांना आता इथं विकास दिसू लागलेला आहे, यांना इथं एक प्रकारचं अस्तित्व इथं दिसू लागलेलं आहे आणि अस्तित्व सहज दिसत नाही. खूप खूप धन्यवाद राजूजी महाराज, आपण आम्हाला सहकार्य केलं आणि अशाच या रोडबद्दल तुम्ही कॉन्ट्रॅक्टर साहेबांना सहकार्य करत काम करताल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणून मी या सर्व शेतकऱ्यांना यांना विनंती करतो की मित्रांनो, तुमचा छोटासा भाग जाईल, तुम्हाला तुमचा हक्क अधिकार मागण्याचा अधिकार आहे, परंतु यानंतर तुमची जी उरलेली जमीन आहे त्या जमिनीवर सोन्याचा भाव आलेला आहे. सोन्यासारखं ते दुकान उभे राहणार आहे. तुमच्या येणाऱ्या पिढ्यानपिढ्यात त्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे, कारण की तुम्ही शहराला एकदम 100% कनेक्ट झालेले आहे. आज तुमच्या बाजूला सिमेंटचा एकदम ओरिजिनल 50 वर्ष टिकणारा 7 मीटरचा रस्ता 100% होऊ लागलेला आहे. त्यामुळं मी सर्व शेतकऱ्या बांधवांना विनंती करतो, जमिनी विकू नका, कोणाच्या भूलथापामध्ये येऊ नका. कॉन्ट्रॅक्टदार साहेबाला तुम्ही सहकार्य करा आणि चांगला रोड बनवून घ्या. आपल्या भागाचा रोड आहे, आपल्या हक्क अधिकाराचा रोड आहे आणि हा वारंवार बनत नसतो. जेव्हा बनतो तेव्हा त्यांना सहकार्य करा, त्यांना डिवचू नका, त्यांना त्रास देऊ नका आणि त्यांच्यासंग उभं राहा आणि हा रोड बनवून घ्या. हा आपला स्वतःचा मालकीचा हक्क अधिकाराचा रोड आहे आणि या पद्धतीने तुमचा विकास होईल. खूप खूप धन्यवाद. असंच आपण भेटत राहू पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.